मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, पण आज याच मुंबईमध्ये एक अस्वस्थ करणारा प्रश्न सगळ्यांसमोर उभा आहे, ज्या प्रश्नाने संपूर्ण Maharashtra ला भेडसावून सोडलं आहे. फक्त 36 दिवसामध्ये 82 मुलं बेपत्ता होणं हा केवळ आकडा नाही, 82 कुटुंबाचा आक्रोश आहे. हा आहे Special Report. प्रश्न विचारणारा पण जबाबदार कोण? नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ही बातमी. विशेष अशा प्रश्नाकडे Special Report म्हणून आज मी तुमच्या समोर सादर करतोय. मुंबईमधील सगळ्यांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे 82 मुलांचा बेपत्ता होण्यामागचं महत्वाचं कारण काय आहे? मुंबई पोलिसांची ख्याती ही जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. कोणत्याही प्रकारचा कितीही भयंकर गुन्हा असो, काही दिवसामध्येच त्याचा छडा लावतात. त्यासाठी ते जगप्रसिद्ध पोलीस आहेत. पण आता त्यांच्याच आकडेवारीनुसार म्हणजेच मुंबई पोलिसांच्या नोंदीनुसार 1 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर या कालावधीमध्ये तब्बल 82 मुलं आणि किशोरवयीन मुली बेपत्ता झाल्याची नोंद आहे. यातील बहुतांश प्रकरणे ही अल्पवयीन मुलींची आहेत. यामुळे संपूर्ण समाजामध्ये एकच खळबळ उडाली आहे. प्रत्येक मुलाचे आई वडील हे धास्ती घेतल्यासारखं वागताना दिसत आहेत. आपले मुलं किती सुरक्षित आहेत? मुंबईसारख्या वर्दळीच्या शहरामध्ये खरंच आपली मुलं सुरक्षित आहेत का? असे एक ना अनेक प्रश्न त्या पालकांना भेडसावताना दिसत आहेत. यावेळेस Mumbai police सांगतात, बहुतेक मुलं सापडतात, पण प्रश्न उरतोच, एवढ्या मोठ्या संख्येने मुलं गायब का होत आहेत? हा प्रश्न अजून देखील अनुत्तरितच राहिलेला आहे. आई वडिलांसाठी ही केवळ बातमी नाही, ही रोजची भीती आहे. शाळा, क्लास, मोबाईल सगळं असूनही मुलं सुरक्षित आहेत का? वारंवार घडणाऱ्या या घटना देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये घडत आहेत, त्यामुळे चिंता आणखीन वाढली आहे. या घटनांमुळे सोशल मीडियावर मोठी चर्चा रंगली असून काही पोस्टमध्ये हे प्रकरण मुलांना पळवण्याचा रॅकेट म्हणून चित्रित केले जात आहे. मात्र मुंबई पोलिसांनी याला मिसलीडिंग म्हणत स्पष्टीकरण दिले आहे. पोलिसांच्या मते गेल्या 5 वर्षात मुंबईमध्ये बेपत्ता झालेल्या 98% अल्पवयीन मुलांना शोधण्यात आले आहे आणि ते कुटुंबियाकडे परत देखील केले. यंदाही असेच घडत असून बहुतेक प्रकरण घर सोडून जाणे, प्रेम प्रकरण किंवा कौटुंबिक कारणांमुळे असतात. CCTV, तांत्रिक तपास आणि ग्राउंड इन्क्वायरीद्वारे लवकरात लवकर मुले सापडतात असे पोलिसांचे म्हणणे आहे. Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी या प्रकरणी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहून गंभीर चिंता व्यक्त केली. NCRBच्या आकडेवारीनुसार हवाला देत त्यांनी सांगितले की 2021 ते 2024 या 3 वर्षात Maharashtra त बेपत्ता मुलांचे प्रमाण 30% वाढले आहे. आंतरराज्यीय टोळ्या मुले पळवून भीक मागण्यासाठी किंवा इतर कामासाठी वापरत आहेत. सरकारकडे यावर ठोस धोरण नाही का? भीक मागणाऱ्या मुलांचा DNA taste करून त्यांचे पालक शोधावेत अशी मागणी Raj Thackeray यांनी केली. त्यांनी विधिमंडळात चर्चा घडवून आणण्याची आणि केंद्र सरकारने टास्क फोर्स तयार करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांना उत्तर देताना Maharashtra चे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितले की बेपत्ता होण्याची कारणे आणि सापडलेल्या मुलांची आकडेवारी आधीच सांगितले आहे, मात्र Raj Thackeray ंच्या पत्रावर अधिक तपशीलवार उत्तर देऊ, असे त्यांनी यावेळेस म्हटलं. आपण एकदा या आकडेवारीवरती नजर टाकूया आणि आकडेवारी काय म्हणते ते पहा. 36 दिवसामध्ये म्हणजेच 1 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर या दरम्यान 82 बेपत्ता प्रकरणे पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आली. बहुतेक प्रकरणे 18 वर्षांच्या तरुण तरुणींची आहेत, जे 5 ते 11 वर्षाच्या लहान मुलांचे. यामधील बहुतेक प्रकरणे ही कुरार व्हिलेज, वाकोला, पवई, मालवणी, साकीनाका या ठिकाणाहून विशेष आहे. जून ते डिसेंबर 2025 मुंबईत 145 मुले बेपत्ता, त्यामध्ये 93 मुलींचा समावेश आहे. पोलिसांचा दावा, 98% प्रकरणे सोडवली जातात आणि काही अनरिपोर्टेड असू शकतात, असं यावेळेस पोलिसांचं म्हणणं आहे. या प्रकरणावरती तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे? बाल हक कार्यकर्त्यांचे मत आहे, ही प्रकरणे गंभीर असली तरी पळवून नेण्यापेक्षा घरातून पळून जाण्याची संख्या जास्त आहे. तरीही लहान मुलांच्या बाबतीत सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. पोलिसांनी नागरिकांना 112 किंवा 1098 चाइल्ड लाईनवर माहिती देण्यास आवाहन केले. मुंबईसारख्या महानगरात मुलांची सुरक्षा ही सर्वांचीच जबाबदारीची बाब आहे. ही आकडेवारी चिंता निर्माण करणार असली तरी पोलिसांच्या यशस्वी ट्रॅक रेकॉर्डमुळे दिलासा मिळतो. तरी सरकारने Raj Thackeray यांच्या सूचनांवर गांभीर्याने विचार करावा, अशी देखील अपेक्षा व्यक्त केली आहे. मुंबई पोलिसांनी स्पष्ट केलंय, भीती पसरवणाऱ्या पोस्टवर विश्वास ठेवू नका. तक्रार असेल तर थेट पोलिसांशी संपर्क साधा. याच मुद्द्यावरून राजकारण देखील चांगलंच तापलं आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी सरकारला थेट प्रश्न विचारलाय, मुंबईत मुलं सुरक्षित आहेत का? मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या काळात ऑपरेशन मुस्कान शोध मोहीम सुरू आहे, पण जमिनीवर याचा किती परिणाम हाच खरा सवाल आहे. NGTV मराठीद्वारे हा रिपोर्ट भीती पसरवण्यासाठी नाही, तर जनतेमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी आहे. आपल्या मुलांशी संवाद ठेवा. संशयास्पद काही दिसल्यास 112 किंवा 1098 वर त्वरित संपर्क साधा. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे, आपल्याला काय वाटतं, यासाठी आपण देखील काही सूचना द्या, जेणेकरून त्या सरकारच्या उपयोगी पोलिसांच्या शोध कार्यात मदत होईल. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आपण आम्हाला कमेंटद्वारे सांगू शकता. तसेच आपल्या भागातील, देश विदेशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी NGTV Marathi news चॅनलच्या सोशल मीडियाच्या सर्व हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यात आधी बातमी आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल.